तीन दिवसांपूर्वी म्हणजेच गुरुवारी अकरा फेब्रुवारी रोजी चंद्रपूर ताडोबामधील एका तरुण वाघिणीला नागझिरा अभयारण्यामध्ये सोडण्यात आलं होतं. मात्र तीन दिवसातच तरुण वाघीण या अभयारण्यातून बेपत्ता झाल्याचे समोर आल्याचे समजताच वनविभागामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. या वाघिणीला शोधण्यासाठी वनविभागाने ट्रॅप कॅमेरे लावून युद्धस्तरावर शोध मोहिमेला सुरुवात केलेली आहे. वाघांचे संवर्धन व स्थानांतरण उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील एका वाघिणीला अकरा एप्रिल रोजी नागझिरा अभयारण्याच्या कक्ष क्रमांक पंच्याण्णव मध्ये मुक्त करण्यात आलं होतं. सॅटेलाइट जीपीएस कॉलर तसेच व्ही एच एफ अँटेनाच्या मदतीने तिच्या हालचालींवरती पाळत ठेवली जात होती. मात्र बारा एप्रिलपासून कॉलरचे तसेच व्ही एच एफचे सिग्नल एकाच जागेवरून येत होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी व्याघ्र प्रकल्पातील चमू, क्षेत्रीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शोध घेतला असता रेडिओ कॉलर जमिनीवर पडलेले आढळले. तेथून एक किलोमीटर परिसरात त्यांनी वाघिणीचा शोध घेतला, मात्र ती आढळून आली नाही. वाघिणीच्या हालचालीमुळे रेडिओ कॉलर गळून पडले असावे अशी शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तविली. वाघिणीचा शोध घेण्यासाठी वरिष्ठ अधिकारी तसेच तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम राबविण्यात येत आहे. संपूर्ण क्षेत्रामध्ये अतिरिक्त ट्रॅप कॅमेरे लावण्याची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. वाघीण सापडल्यास तिला पुन्हा रेडिओ कॉलर लावण्याचा प्रयत्न केला जाईल असे उपवन संरक्षक प्रमोद पंचभाई यांनी सांगितले. भरत घासले, विदर्भ न्यूज, गोंदिया.